नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळा येथे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांसाठी स्वच्छता प्रबोधन उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस अभियान अंतर्गत या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य श्री दिलीप ढाकणे तर विशेष मार्गदर्शन म्हणून प्राध्यापक भुरे टी एन आणि प्राध्यापक वाडीकर के जे उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक भुरे टी एन आणि प्राध्यापक वाडीकर के जे यांनी विद्यार्थ्यांना वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छतेचं महत्त्व, वैयक्तिक शौचालयाचा वापर, हात धुण्याचे महत्त्व, प्लास्टिकचे दुष्परिणाम, ओला आणि सुका कचरा यांचं वर्गीकरण, सांडपाणी व्यवस्थापनासाठी परसबागा आणि शोषखड्ड्यांचं महत्त्व तसेच आरोग्याचं महत्त्व पटवून दिलं आहे. महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून दिनांक दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. यावर्षी स्वच्छतोत्सव ही थीम निश्चित करण्यात आली आहे. त्यातच एक भाग म्हणून सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वच्छता ही आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची असून प्रत्येकानं आपल्या दैनंदिन जीवनात स्वच्छतेची सवय लावून घेतली पाहिजे, यावर विशेष भर देण्यात आलाय. या प्रबोधन उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता आणि जबाबदारीची जाणीव निर्माण झाली. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
गांधी जयंतीच्या निमित्ताने आपण आरोग्य व स्वच्छता या विषयावर थोडक्यात चर्चा करणार आहोत आणि हे विषय आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आरोग्याच्या दृष्टीने आरोग्याची संकल्पना माझ्या मते मला असे वाटते, शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. या संकल्पनेतून शुभम करोती, शुभ कार्य, चांगले कार्य, पवित्र कार्य करण्यासाठी आपणाला आरोग्य पाहिजे आणि चांगल्या आरोग्यासाठी लक्षात घ्या, चांगलं आरोग्य कशाला म्हणायचं, ज्याच्यात शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य आणि काय भावनिक आरोग्य हे तीन घटक येतात. आणि हे तीन घटक, हे तिन्ही आरोग्य चांगले असले तर आपण त्याला काय म्हणूया, उत्तम आरोग्य, बरोबर. आता बघा, आपण असं म्हणतो की कामाची योग्य सुरुवात हे अर्धे काम पूर्ण झाल्यासारखे आहे. याच्यामध्ये सुद्धा मनाने केलेली तयारी आहे, म्हणजे भावनिक आरोग्य.
उदाहरणार्थ तुम्हाला क्रिकेटच्या खेळामध्ये सचिन तेंडुलकर व विनोद कांबळी माहिती आहेत का? हा हा सचिन तेंडुलकर यांनी काय केलं? सतत आपलं आरोग्य, आपलं करिअर यावर लक्ष केंद्रित केलं. पण विनोद कांबळी थोडासा यापेक्षा वेगळ्या गोष्टीकडे वळला. मग आज जर तुम्ही बघत असाल तर आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला कोण फिट वाटतो, सचिन तेंडुलकर की विनोद कांबळी? बघता की नाही? सचिन तेंडुलकर आणखीन हे तरुण मुलासारखा दिसतो. विनोद कांबळी त्याला चालता येत नाही, त्याला बोलता येत नाही, बरोबर? आता असं वाटतं की त्याचं वय आयुष्य संपलेलं आहे. तर हे चांगलं आरोग्य आणि वाईट आरोग्य, भावनिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य या दोन्ही गोष्टीमुळे हा फरक दिसून येतो. आला की नाही फरक दिसून? सचिन तेंडुलकरचं आरोग्य भावनिक आहे, शारीरिक आहे, का चांगलं उत्तम आहे? कारण त्याने नियमित सराव केला, व्यायाम केला, आपल्या आरोग्यावर लक्ष दिलं. आणि विनोद कांबळीने काय केलं? त्याने आरोग्यावर लक्ष दिलं नाही, म्हणून तो मागे पडला. आणखीन आपण हेल्थ is wealth, बरोबर? आरोग्य हीच संपत्ती आहे असे म्हणतो. आरोग्य नसेल तर संपत्तीला काही अर्थ नाही. विनोद कांबळीचंही तसंच झालेलं आहे. कितीही संपत्ती असली तरी आज आरोग्य साथ देत नाही. हे सगळे आरोग्य भावनिक, शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्य, म्हणजे आरोग्य हीच खरी संपदा आहे, लक्षात घ्या. आणि बुद्धी शत्रू विनाश आहे, म्हणजे आपल्या मनामध्ये जे वाईट विचार येतात, बरोबर, जे आपल्या मनातले शत्रू आहेत त्यांचा नायनाट आपणालाच करायचा. कसा करणार? त्यासाठी आपणाला आपलं आरोग्य, मनाचं आरोग्य म्हणजे मेडिटेशन. मेडिटेशन केला आहात तुम्ही अगोदर, या अगोदर केलात शाळेच्या लेवलला मेडिटेशन? तर मेडिटेशनमुळं आपलं भावनिक, मेंदूचं, बुद्धीचं आरोग्य सुधारलं जातं. आपण त्याच्याने दीर्घायुष्यही होतो. त्याच्यामुळे मनातले शत्रू हे आपल्या मनाला चालू देत नाहीत, आपल्या मनाला चांगलं काम करू देत नाहीत. त्यांचा अगोदर नायनाट केला पाहिजे. आणि दीपक ज्योती नमस्तुते, दीपकचा अर्थ या ठिकाणी ज्ञानाचा दिवा असा घ्यायचा आहे. तुमच्याकडे ज्ञान असेल तर तुम्ही चांगलं यशस्वी होऊ शकता. आणि हे सगळं काही तुम्ही तुमच्या आरोग्य, चांगल्या आरोग्याच्या दृष्टीनेच हे सगळे तुम्ही पावलं उचलू शकता, हे काम करू शकता. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या शाळेच्या स्कूलच्या लेवलला आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. मग आरोग्याच्या दृष्टीने आपण सांगितलं, नुसतं व्यायाम करणे भावनिक आरोग्य नाही, तर आहारसुद्धा संतुलित पौष्टिक घेणं गरजेचं आहे. आपण एकच आहार घेत असू तर आपणाला फायबर कमी पडले, प्रोटीनची गरज कमी पडू शकते. सगळं संतुलित असलं पाहिजे, त्यामुळे आपलं आरोग्य हे चांगलं राहतं. म्हणजेच आरोग्य म्हणजे आपण फक्त व्यायाम करणे एवढ्याच गोष्टीवर लक्ष द्यायचं नाही. योग्य आहार, संतुलित आहार, योग्य व्यायाम व योग्य विचार या सगळ्या गोष्टी या आरोग्यम धनसंपदा म्हणजे चांगले आरोग्य हेच आपली चांगली संपत्ती आहे याच्याशी संबंधित आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी कॉलेज जीवनात शिकत आहात तर मनातून आपल्या कधीही वाईट विचाराला जागा देऊ नका. त्यासाठी तुम्हाला मेडिटेशन पाच मिनिट दोन मिनिट दररोज करण्याची गरज आहे. तुम्हाला मेडिटेशन जमत नसेल तर तुम्ही यूट्यूब टेक्नॉलॉजीचा वापर करून मेडिटेशन करायला शिका आणि तुमचं भावनिक आरोग्य चांगलं करण्याचा प्रयत्न करा. शारीरिक आरोग्य म्हणजे तुम्ही विविध खेळाच्या माध्यमातून चांगलं आरोग्य घडवण्याचा प्रयत्न करा. सचिन तेंडुलकर होण्याचा प्रयत्न करा, विनोद कांबळी होण्याचा प्रयत्न करू नका. ठीक आहे, अशी अपेक्षा करतो की तुम्ही आरोग्याच्या दृष्टीने चांगली कामं कराल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
आजचा विषय स्वच्छता आणि आरोग्य. आणि हा कार्यक्रम का घेतोय? हा कार्यक्रम घ्यायची वेळ येऊ नये, पण घ्यावं लागतं. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे कार्यक्रम पुकारलेला आहे. तसं त्यांनी गेल्या दशकापासून हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणजे स्वच्छता आणि आरोग्य, आरोग्याविषयक वाडीकर सरांनी डिटेल माहिती दिली तुम्हाला. खरं पाहता आरोग्य अगोदर की स्वच्छता अगोदर? कोण अगोदर? म्हणजे आरोग्याची जननी ही स्वच्छता आहे. पहिलं स्वच्छता हे पारंपरिकरित्या आपण शिकत आलेलो आहे. स्वच्छता ही आरोग्य धनसंपदा आहे हे शिकत आलोय आपण. स्वतंत्र पूर्व काळामध्ये महात्मा गांधींनीही स्वतंत्र मिळवून देण्याचं काम करता करता त्यांनी स्वच्छतेलाही महत्त्व दिलं होतं. नुसतं स्वतंत्र मिळवून दिलं नाही, स्वच्छताही राखा असं जनतेला सांगितले आणि ते स्वतः कुष्ठरोग्यांची सेवा केले. हे तुम्ही इतिहास वाचलेला असेल. त्यानंतरच्या काळात संत गाडगे महाराज हे काय करत होते? त्यांनीही त्यांचं आयुष्य स्वच्छतेच्या बाबतीत, जनतेला जागृत करण्याच्या बाबतीमध्ये वेचून घेतलेलं आहे. संत गाडगे बाबा कसे होते? त्यांनी बाराबंदी वापरायचे आणि ठिगळ्यांचं ते बाराबंदी होतं, वेगळे ठिगळे जोडलेले, कपडे जोडलेले, अशी बंदी, धोतर आणि हातात काय धरायचे? त्यांना काय म्हणलं जातं? गाडगे बाबा. गाडगे म्हणजे गाडगं होतं, कमंडलूसारखं, येळणीसारखं. त्या गाडग्याचा उपयोग त्यांनी जेवणासाठी आणि पाणी पिण्यासाठी वापर करायचे. आणि दुसऱ्या हातात काय होतं माहिती आहे का? झाडू. झाडू हे कशासाठी? स्वच्छतेसाठी. म्हणजे त्यांनी आपल्या देशामध्ये खेडोपाडी पायी स्वतः फिरले, एकटे फिरले, हातात हे दोन वस्तू घेऊन, आणि जिथे गेले तिथे जिथे घाण कचरा असेल तिथे स्वतः झाडले आणि बाजूच्या लोकांना प्रवृत्त केले, त्यांना समजावून सांगितले. आणि सांगता सांगता संध्याकाळी चावडीवर मेन ठिकाणी गावात काय करायचे, लोकांना जमा करून घ्यायचे आणि आपल्या कीर्तनातून ते स्वच्छतेचं महत्त्व पटवून दाखवायचे. त्यावेळेसची जनता शिकलेली नव्हती, अडाणी होती, त्यांना कळत नव्हतं. ते स्वच्छतेचं महत्त्व पटवून दाखवायचे आणि त्यातून त्यांचं आरोग्य कसं टिकता टिकविता येईल, रोगराईपासून कसं बचत होता येईल. म्हणजे घाण जर झाली तर हवा, पाणी हे प्रदूषित होतं आणि त्यापासून आपल्याला रोगराई पसरते, हे कसं राखता येईल हे ते पटवून दाखवायचे. आणि मग दुसऱ्या दिवशी सर्वच गावातील लोक त्यांना साथ द्यायचे आणि गावाची स्वच्छता करून घ्यायची. आज जसं आपण इथे मोडा हा करतो गावोगावी, स्वच्छता अभियान आपल्या गावातही करतो, चांगली गोष्ट आहे. तसं त्या काळापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि ते करत राहत होते. ते कुठल्या शासनाच्या स्कीमची, योजनेची वाट पाहत नव्हते. म्हणूनच ती अज्ञानी न शिकलेली जनता ही कसं वागायची स्वच्छतेप्रमाणे. आता आमच्या लहानपणी आम्ही बघितलंय, आम्ही ज्यावेळेस आता तुम्ही शाळा सुटल्यानंतर घरी जाल, दप्तर टाकाल आणि जेवणासाठी बसाल, हात पाय न धुता, तर हे त्या काळी आमचे आईवडील न शिकलेले हे काय करायचे, हात पाय स्वच्छ धुल्याशिवाय आतमध्ये प्रवेश करू दिलं जात नव्हतं. एवढंच नसून कधीही काहीही खायचं जर म्हणलं तर हात धुवायला लावायचे. त्यावेळेस काही हँडवॉश नव्हता, साबण मिळत नव्हती. त्यावेळेस मातीनं किंवा राखेनं अशा वस्तूनं हात स्वच्छ धुवून ते सेवन केलं जायचं, खाल्लं जायचं. एवढंच कशाला, शौचालयाला जाऊन आल्यानंतरही हात स्वच्छ करायला सांगितले जात होते. म्हणजे त्या काळचे अज्ञानीही लोक जरी असले, न शिकलेले जरी असले तर स्वच्छतेचं महत्त्व त्यांना माहिती होतं. फक्त मधल्या काळात आपण थोडंसं फॉरवर्ड झालो. आपण फॉरवर्ड झालो म्हणून काय, पायताना सकट घरात जाऊ लागलो. हात न धुता कुठल्याही कॅन्टीनमध्ये, कुठल्याही रस्त्यावर वडापाव वगैरे घेऊन खाऊ लागलो. आपण हात कशा कशाला लावतो, काय काय हाताला चिटकतं ते आपण सहज घेतो. एवढं अवेअरनेस असूनही का आम्ही फॉरवर्ड आहोत? म्हणजे खरंच आजही तुम्हाला शिकवण्याची गरज पडते का? आरोग्याची जननी कोण आहे? स्वच्छता आहे. मग स्वच्छता राखणं हे कोरोनानं शिकवून दिलं. कोरोना काळामध्ये अस्वच्छ राहणारे लोक आपोआप गेले निघून, ज्यांनी काळजी घेतली त्यांनी राहिले. म्हणजे असे अनेक आजार आहेत, जातही नाही राहतही नाही. ह्या स्वच्छतेनं अस्वच्छतेनं हे रोगराई पसरत असते. तर आपण स्वच्छता बाळगली पाहिजे. म्हणूनच गेल्या दशकापासून आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी काय केलेलं आहे, स्वच्छता अभियान सुरुवात केलेलं आहे, स्वच्छ भारत अभियान सुरू केलेलं आहे. ही करायची वेळ काय येते? त्या योजनेपासून त्यांनी प्रत्येक गाव शहरामध्ये गाड्या फिरवत आहेत स्वच्छतेसाठी. तुम्ही तुमच्या घरातली जी काही कचरा असेल जमा करा, गाडीत टाका, म्हणजे तुमचा परिसर स्वच्छ राहील. ही वेळ शासनावर आलेली आहे की आपली स्वच्छता आपण करायला पाहिजे. आपण करतो की नाही? दररोज आंघोळ करतो की नाही? दररोज स्वच्छ कपडे घालतो की नाही? मग आपल्या घरात पडलेली घाण काढतो की नाही? मग असंच बाहेर अंगणात पडलेली असेल ते स्वच्छ करणं आपलं काम आहे. रस्त्यात असेल आपल्या समोरच्या ते करणं आपलं काम आहे. प्रत्येक गोष्ट शासनानेच करावं असं काही आहे का? नाही आहे. आपण जिथे वावरत असतो, जिथे काम करत असतो तिथेही स्वच्छता बाळगणं गरजेचं आहे. आपण चार पाच तास शाळेमध्ये राहतो, जिथे बसतो उठतो तिथे जर घाण राहिलं चार पाच तास तिथलं दुर्गंधी जर आपल्या नाकातोंडात जात असेल तर मग ते काय होईल? कुणाचं नुकसान आहे? म्हणजे आरोग्य घटणार की वाढणार? घटणार ना. मग त्यासाठी आपण जे काही खाऊचे पॉकेट किंवा पेन्सिल छिलतो, अशी काही जे घाण करतो आपण, ते घाण केलं असेल तर ते आपल्याजवळ ठेवा किंवा वर्गावर्गामध्ये डस्टबिन ठेवलेले असते तिथे जाऊन टाका, म्हणजे घाणच होणार नाही.
आणि ते साठून राहणार नाही आणि दुर्गंधी पसरणार नाही. म्हणून आपण आपल्यापासूनच सुरुवात करायचं आहे. हे मी का करू, तो का करू नये, असं दुसऱ्यावर बोट ठेवू नये. आता समजा हा कार्यक्रम संपला, आपण निघून जातो, कमीत कमी शेवटवाल्याचं कर्तव्य आहे की हे लाईट चालू आहे, फॅन चालू आहे, बटणं बंद करायचं. जसं आपण घरी वावरतो, घरातलं चालू करून आलोत का आपण? लाईट चालू आहे का घरी? कोणी नसेल तर बंद असेल की चालू असेल? जोपर्यंत प्रत्येक गोष्ट आपण जिथे जिथे वावरतो ते आपलीशी वाटत नाही तोपर्यंत आपण आपली काळजी घेत नाही. असं वाटतं, आपल्याला वाटतं हे काय माझं बिल आहे का, भरेल कॉलेज बिल. ज्या दिवशी तुम्हाला आपलेसं वाटेल म्हणजे ऑटोमॅटिक तुम्ही तुमचं स्वतःचंही चांगलं करताय, तुम्ही स्वतःचीही स्वच्छता बाळगताय असं लक्षात येईल. म्हणून मला असं सांगावं असं वाटतं, असे कार्यक्रम वगैरे घेऊन सांगण्यापेक्षा आपणच आपली स्वच्छता राखावी. एखादी वस्तू आपल्या हातून जर घाण पडत असेल, न पडू देता योग्य ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे ती जागा आपोआपच स्वच्छ राहील, म्हणून तो परिसर स्वच्छ राहील आणि हवा पाणी सगळ्या गोष्टी चांगल्या मिळत राहतील आणि आपोआपच आरोग्य आपलं सुधारेल आणि आरोग्य धन संपदा ही आपल्या पाठी लागेल. म्हणून तुम्ही आज मनस्वी ठरवा, आपण जे शपथ घेतोय स्वच्छतेची, काल घेतली, काल स्वच्छता केलं, ती तुम्ही मनस्वी स्वीकारा की मी माझी स्वच्छता करतो. कमीत कमी आपापली स्वच्छता राखा. आता मी सांगितलं तुम्हाला, जे काही तुमच्या हातून घाण पडणार आहे ते पडू देऊ नका, योग्य ठिकाणी टाका. एखादं खाऊ टाकलात पॉकेट वगैरे तुमच्या बॅगमध्ये ठेवा, घरी नेऊन आपल्या डस्टबिनमध्ये टाका. असं जर केलात तर आपल्या पंतप्रधानांना स्वच्छ भारत अभियान राबवायची गरज येणार नाही, एवढा अमाप पैसा खर्च करायची गरज येणार नाही. तर त्यासाठी सर्वांनी संकल्प करा या हेतूने की मी माझी स्वतःची काळजी घेतो, मी माझं आरोग्य टिकवतो, स्वच्छता राखतो, अशी काळजी घ्यावी एवढीच अपेक्षा बाळगतो या कार्यक्रमाने.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.